तुम्ही मला म्हटले टाइम संपला पहिली गोष्ट दुसरी गोष्ट तुम्ही मला म्हटले ऍडमिशन फुल झाले पुण्याचं बाबा माझी प्रोसेस आहे जयंत सेलचे काय काल काय बघितलं नाही का, ना का काल का नको नको काल बघितलंय काल बघितलं आहे की नाही इथं रिपोर्टर समोर तीनच प्रश्न करी नीट आहे का रिपोर्टर समोर तीनच प्रश्न करेल माझे कागदपत्र तुम्ही म्हटले चुकीचे मग असं सीएटी सेलने माझे डॉक्युमेंट्स चुकीचे व्हेरीफाय केले असं कॅमेरा समोर सांगा की ह्या सीएटी सेलची चूक आहे सीएटी सेलने यांचे डॉक्युमेंट व्हेरीफाय केलेले ते ऑनलाईन व्हेरीफाय झालेले आहेत त्याला मॅन्युअली करावं लागतं आणि व्हेरीफाय केल्यानंतर जर त्याच्यामध्ये ऑब्जेक्शन आलं तर यांचं ऍडमिशन कॅन्सल होतं आणि सीएटी सेलनी डोळे बंद केले होते मला चार चार वेळा राऊंड द्यायला लावला सीआयटी तोपर्यंत सीएटी सेल झोपलेली होती आणि यांचं कॉलेजचे डोळे आहेत यांनी मला चार वेळा फेरे मारायला लावल्या ऍडमिशन बोलतोय बोलले तर मी लेखी दिलं यांनी थांबवलं होतात याच्यामध्ये कॉलेजचा कुठलाही कसलाही रोल सीईटी सेल आणि सीईटी सेल आणि सीईटी सेल आणि सीईटी सेल कडून चूक झाली सीईटी सेल निकाल यांना मेसेज की ऑथरायझेशन कॉलेज मध्ये सीईटी सेल कडे सीईटी सेल मध्ये ऑथरायझेशन कॉलेज कडे यांच्या तोडींमुळे जो समाज इथे येतोय ज्यांना कॉलेज करायचंय तो अजून किरड्यावरती पडला फक्त त्यांच्या चुत्यापणामुळं यांना स्वतःला काही कळत नाहीये यांचं म्हणणं आहे की सीईटी सेल कडे जा सीईटी सेल मध्ये कॉलेज कडे जा यांचा काळा बाजार यांना करायला काय चाललंय तीन तीन लाख रुपयाला सीट विकले तुमचे मेरिट लिस्ट दाखवा की

好，开始开始。

इथे यायला सांगा मी कुणाला इथं बांधलेली नाही कोणावरती बोलायला त्यांनी मला सांगितलं लिहून दे मी दिलं सीएटी सेलचा मेल मी आणून दिला मला म्हटलं विचार करतो विचार करायला टाइम दिला सात वाजता मी जेव्हा आम्ही विचार करतोय हा माणूस मला म्हटला नाही होणार इथं सगळे ऍडमिशन फुल झाले मला म्हटले तुझ्या ओळखी आहे तर तू तुझ्या ओळखीनुसार कर त्यांची लिहून द्या जो उपाय असेल ना कॉलेज

माझा बाप मुख्यमंत्री नाही तू काल होता इथं त्यांनी जे जे सांगितलं मी आणून दिलंय त्याला चांगले लेखी द्यायला मी माझा वर्ष वाया घालवणार नाही अंगावरती जर परत जर बोलला काय असत कोणते शब्द नाही फोन करतात तुझा नंबर इथं लागलाय एक तासात येशील तर तुझं ऍडमिशन होईल दिलं जाईल

प्रिन्सिपल मॅम मला म्हटल्या तुझं लय ओळखेत ना मग तुझ्या ओळखीनुसार इथे ऍडमिशन कर हे त्यांच्या शब्द आहेत मला माझी ओळख मी दिव्या शिंदे आंबेडकरी चळवळीची भारताचे एक मेव नेतृत्व ही मी माझी ओळख जर सांगितली ना तर मुख्यमंत्री इथे येतोय मी माझी ओळख सांगायला ना ऍडमिशन घ्यायला आले होते त्यांनी मला दिवसभर कळवलं ते मला म्हटले सीईटी सेलनी जर आक्षेप घेतला उद्या जाऊन एपी सेल कि ने जर घेतला कॉलेजला दंड पडल तू लिहून दे मी लिहून दिलं त्यांनी बोलले सीएटी सेल कडून जर आम्हाला मेल आला की आम्हाला काही प्रॉब्लेम नाही तुला ऍडमिशन देऊ मेल आलाय सीएटी सेलचा त्यांना तो सुद्धा दिला हा माणूस मला बोलला पाच मिनिट मेल बघतोय चर्चा करतोय मला बाहेर पाठवलं मी बाहेर गेले अर्ध्या तासानंतर मी आले की यांनी मला का नाही बोलवलं तो माणूस मला म्हटला जा घरी ऍडमिशन फुल झाले जिथं माझी ऍडमिशनची प्रोसेस चालू आहे ऍडमिशन कुणाला दिलं मला का नाही सांगितलं तुम्ही मला स्पष्ट सांगायचं होतं माझा नंबरला नंबर लागला होता मी चार तास आले माझ्या सावित्रीबाई युनिव्हर्सिटी कडून जे मला मार्क्सशीट भेटले त्याच्यावरती बाराशे पैकी सातशे छप्पन मार्क्स मला भेटले हेच मी तिथं नमूद केलं ज्यांनी मला आधी सांगायला पाहिजे होत सेकंड इयर थर्ड इयर चे तुझा जे तुझ्या एकाच कागदपत्रावरती आले त्याचं डिवायडेशन करून टाक तिथे जे मार्क्स टोटल होते ते मी तिथे टाकले सीएटी सेल स्वतः सांगते की हा कॉलेजचा निर्णय जर त्यांना डॉक्युमेंट्सवरती काही आक्षेप घ्यायचा ते घेऊ शकतात डॉक्युमेंट्स वरती आक्षेप घ्या जर त्याच्यामध्ये काही चुकीचं असेल पण तुम्ही एखाद्या विद्यार्थ्याला म्हणू शकत नाही की तुझ्या जास्त ओळखी आहेत ना तर तू तुझ्या ओळखींवरती तू तुझं ऍडमिशन कर इथं ओळखींवरती ऍडमिशन नाही करत सर अडाच रक्त करून आम्ही थांबलोय एक एक वर्ष वाया जाणं म्हणजे फाशी घेण्यासारख्या विद्यार्थ्यांना एखाद्या पाकिस्तानातून किसान आताने आलेला मान झाला तुम्ही आधार कार्ड वरती भरतात सोडता आणि एखाद्या नव करणार कोराला तुम्ही वंशावळ पासून दादा कोणाला पण दादा कोणाला सगळं तुम्ही करताय हा बरोबर की नाही पण तुम्ही काय म्हटलंय सीएटीमधून मला मेल आला मी आणलं गव्हर्नमेंट लाईक तो वग करू कमी जस्टली सर आता तुमचा जो ऍडमिशन संदर्भात जो काही प्रॉब्लेम आहे किंवा जो काही इशू आहे ते आपण प्रिन्सिपल मॅडमशी किंवा आपण स्टाफशी डिस्कस करू मला तुम्ही लेखी द्या चूक आहे असं तुम्ही द्या ते मला काल म्हंटल व्हेरीफाय करत जर उद्या मृत्यू पत्राचा दाखला मी जर अर्थ असा होतो कुणाचे पण डॉक्युमेंट व्हेरीफाय करण म्हणजे उद्या जर मी माझा मृत्यूचा दाखला तिथे टाकला म्हणजे सीएटी सेल व्हेरीफाय करेल बरोबर जर सीआयस घ्यायचा होता आधीच घ्यायचा होता चालू आहे पण तुम्ही म्हणताय म्हणून आता बोलते मी काही प्रॉब्लेम नाही त्या मॅडमला विचारा त्या काल त्या साक्षी आहेत काल मी किती पेशंटली सगळं हॅन्डल केलंय शिक्षण मंत्र्यांच्या कॉलपासून सगळं झालंय सर त्या मॅडम मला काल बोलल्या तुझ्या ओळखी आहेत ना हे जे मला आज भाषेवरून बोलतात ना सर हे जे आज मला भाषेवरून बोलतात ना नाही ना ऐका ना, ना मी काल स्टुडंटच्या हेच आले होते आले होते की नाही मॅम तुम्ही साक्षी आहे आले होते की नाही मी वाईट शब्द वापरला नाही आज मी ती मुलगी म्हणून आले जी स्वतःच्या हक्कांसाठी लढतीये घसा कोरडा झालाय सर नगर ते पुणे पुणे ते चंद्रपूर मला जायचंय ह्याच्यामुळे कॅन्सल केलं आता ते पण देत नाहीत सगळे फुल झाले मी काल स्टुडंट म्हणूनच आले होते आय वॉज व्हेरी मॅन फुल आय वॉज व्हेरी काइंड वी आर हायली एज्युकेटेड पीपल सर वी आर नॉट टॉकिंग शेट पण कसं असतं जर तुम्ही आमचा अंतच बघताय सर मला सांगा, सांगा सीएटी सेल कुणाला फोन करत कुणाला फोन करेल त्यांनी माझ्यासाठी केला शिक्षण मंत्र्यांचे फोन आले का ते माझे माझे लोक आहेत म्हणून ते सुद्धा माझ्यासाठी येतील आणि मॅडम काय म्हणतात तुझ्याला ओळखी आहेत ना सर ओळखीवरती मी इथे यायची असते आता इथे नसते मी कॅबिनेट मध्ये बसले असते एवढी मोठी माझी हे संघटना कुठं पण गुगलला नाव टाका दिव्या सुनील शिंदे सरकार म्हणून राष्ट्रपतींसोबत माझे व्हिडिओज आहेत तुम्ही बघा ओळख जर दाखवायची असती मी कालच दाखवली असते की मी कोण आहे कोण नाही